आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
बोरगावच्या तरुणाने आपली जीवन यात्रा संपविली. borgav तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत मिरज ते पंढरपूर रस्त्यालगत असणाऱ्या पेट्रोल पंपाजवळ borgav येथील तरुणाने आपली जीवनयात्रा संपविली. प्रथमेश संदीप पाटील वय 21, राहणार borgav, तालुका कवठेमहांकाळ असे मयत तरुणाचे नाव आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली आहे. मिरज ते पंढरपूर रस्त्यालगत borgav गावच्या हद्दीत पेट्रोल पंपाजवळ रस्त्यालगतच घटना घडलेली असून प्रथमेश पाटील या तरुणाच्या मृत्यूने हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.